पाव खायचे ना.
पाय नाही, चहा पाय ना, किती मोठी ठेवलेली.
मी खारी प्रेमी, खारी खारी.
अजून म्हणतो अरे.
खारी पाटकी चड्डी का बरं घातली?
चहा घेता का?
वाव, भारी ना.
ते आमच्या शाळेचे मोठे अध्यक्ष होते.
अरे अंडा भुर्जी का ती? हा? मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. आज आम्ही आलोय आमच्या बहिणीच्या घरी आणि आज मला उठायला लेट झाला. बहिणीच्या घरी आल्यानंतर थोडा आराम असतो, त्यामुळे मी थोडा आराम करतो. आज सकाळी ब्लॉग पण मी लेटच टाकला, त्यामुळे मला आज काही उमजलंच नाही सकाळी सकाळी. त्यामुळे आज अजूनही माझे डोळे लागत आहेत, कारण की मी काल केलेला प्रवासाने खूप थकलो आहे. त्यामुळे आता मला घरी जाण्याची पण इच्छा नाही, परंतु नाईलाज आहे. ओम, साई आणि राजची शाळा आहे, त्यामुळे जावंच लागेल. त्यामुळे मी आता थोड्या वेळाने इथून निघणार. तर तुम्ही माझा ब्लॉग पूर्ण बघत राहा. आणि यार मित्रांनो, कोणी लाईक करा यार, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आवडत नसतील तर सरळ सांगा की आवडत नाही बा तुझे ब्लॉग, काहीतरी नवीन चेंजेस कर, मी करणार ना. सकाळी सकाळी बघा कसे साई, दादू आणि माऊ बघा कसे चहा पाव खात आहे. मामाला कोणी विचारत पण नाही की मा हा?
मामा चहा घ्या ना.
मामा चहा.
बघा बघा कसे कसे
खारी.
मामा चहा.
भाचे असतात, भाचे असते बघा.
बाबा चहा.
अजून आंघोळ केलेली नाही मामाने. स्वतःने स्वतःचा चेहरा दाखवावा या मिनिटाला की मामा किती आळशी आहे असं. हा? आणि मामा म्हणतो की बा भाची येशील भाचा तसं. हा, खरं ना साई? खरं ना? ओके, असं नाही, ओके नाही. हा, बुरसाले का रे तुझे पप्पा? बुरसाले ना मग पाय बरं.
बुरसाले बाबा.
पहिले तुम्ही तुमचं तोंड धुवा, मी तुम्हाला चहा देते.
मामा चहा.
नको ना मा. तुम्ही तोंड धुवून या, तुम्हाला
अरे ओमाने पेंटिंग बनवली कोणाची तरी. कोणाची बेटा पेंटिंग?
हा, मी
कोणाची आहे?
याची याची टकलीची.
दादूने बघा पेंटिंग बनवली आहे. कशा पेंटिंग बनवतो बघा. हा कोणता प्राणी मला समजत नाही, पण चांगली आहे. बा दहा ते बारा वर्ष. आणि बघा त्याच्या पेंटिंग्स खूप छान अशा पेंटिंग बनवतो आमचा दादू. वाव, भारी ना.
ते आमच्या शाळेचे मोठे अध्यक्ष होते, वारले.
हम्म. हा काय सिंह?
गाडी.
कार. अशी कार घ्यायची आमच्या दादूला आणि त्याने आता पेंटिंग करून दिली ती कार.
अरे तुझा
पाव खायचे ना.
खायचे ना
पाय ना इच्छा, पाय ना किती मोठी ठेवली ती.
मी खारी प्रेमी, खारी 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 खारी.
मोठे मोठे वाटे आण, मोठे वाटे.
अजून म्हणतो मला
अरे पाटकी चड्डी का बरं घातली रे तुला?
चहा घेता का? नेमकं तू फाडले का ते फाटलेले होते आधीचे?
अरे पाव.
का रे?
बापरे.
बरोबर आहे, भिकारीचे कपडे ते.
ये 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 ना, हे कपडे घालायचे नाही, हे चांगले घालायचे.
अरे
राजने घातली राजने घातली आज फाटलेली पॅन्ट आणि तिची माऊ उडवते खिल्ली आणि राज खातोय गुपचूप खारी.
ओ बाबा, एखादा कटोरी तुम्ही आता बघते याला बसायला लावू कटोरी घेऊन.
नको का एवढं, काय काय मी बोलते का?
बिचारा.
बिचारा.
अरे
काय व्हायला देव काय ते कचरून कचरून खात निसता.
दररोज ते मारून
सरळ टाकायचं तोंडावर तो.
हा ब्लॉक राणी तुझी पाहिजे.
A few moments later.
जग मारा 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 मारा. आता पाय, आता पाय, ते हिडो होत, हिडो होत, हिडो हिडो होत, हिडो येतो. पाय. अरे बस ना, बस ना रे, बस ना.
Later.
घरी आलंय काहीतरी पार्सल.
ओ माय भाऊ.
काय
ड्रेस ड्रेस आहे.
बाप ड्रेस मागवलाय माऊने पार्सलवर.
मावडे तुझा नाही, त्या बाईचा आहे.
ओ my तो.
माऊ पण मला मला गिफ्ट
माझ्या घरी येऊन बघा काय करतात पोरं. बिचारायला लागली भूक. अरे अंडा भुर्जी का ती? हा झाली पण गरम.
माझ्यासाठी पुरी कोणाला भेटतो का नाही भेटतो?
अरे मी त्या ताटात येऊन बस. मला पण पाहिजे बरं खिचडी.
काय बी करून नाही तर
मला पण पाहिजे एक. हा, मला पण पाहिजे खिचडी.
खिचडी, लोणचं आणि ठेचा.
आता मी पण करतो यांच्यासोबत आता नाश्ता आहे. बसले सगळे सगळे मला कोणी म्हणत नाही नाश्ता कर म्हणून. हा माझी बहीण काय मला नाश्ता देत नाहीये. माऊ पण बसली इथं बघा. काय माऊ मला नाश्ता
ए आई, मामाला नाश्ता दे ना ग.
करते ना आता तिच्या.
पहिले पोहे तळायचे सोडून दिले तू, ते पिठलं पिठलं करत बसली.
आता करते म्हणते. बाकीचे पोरं सगळे जेवायला बसले तर मलाच नाश्ता नाही.
अरे ते
घरी यायचा हाच लॉस असतो माणसाचा, हे कधी आपला बघत नाही. मी निघालोय आता आमच्या घरी. आमच्या बहिणीला आणि भाचीला करतो मी टाटा. चला आता भेटू पुन्हा. गाडीमध्ये बसली बघा आमची माऊ, ती आम्हाला त्यांच्या दुकानापर्यंत सोडायला येते. आणि ती ताई पण बसली आहे, तेजू आहे, आई आहे, बघू शकता तुम्ही. चला मग आता आम्ही मस्त आता हळूहळू जाणार.
आता चाललंय, बहिणीच्या घरी आलो होतो, खूप मजा आली. अं, बहिणी बहिणीने मस्त चांगलं चांगलं पण खाऊ घातलं. खिचडी म्हणजे नॉर्मल असते, आमची खिचडी फेवरेट आहे. आणि बहिणीच्या घरी आलं की जरा मनाला पण बरं वाटतं. अं, म्हणजे माणसाचं अं, अर्ध दुःख ते बहिणीच्या घरी येऊन कमी होत आहे. म्हणजे कोण नसलं ना जीवनात, पण आपल्याला एक बहीण असावी, ती माझी बहीण आहे. अं, मला दोन बहिणी आहेत, एक गावाकडे असते आणि एक इकडे अं, देवळाला असते. त्यामुळे मी अं, जास्त वेळा देवळाला येतो, कारण की मला हा रूट सोपा पडतो. गावाकडे गेलो तर मग त्या बहिणीला भेटतो. बहीण असावी, खरोखर सांगतो, बहीण जीवनामध्ये असावी म्हणजे असावी. आता माझ्या घरात चार मुलं आहेत, पण एकाही मुलाला बहीण नाही. त्यामुळे आत्याच्या ज्या मुली आहेत त्यांच्या त्यांच्याशी ते मस्त बोलतात आणि त्याच्यासोबत राहतात. म्हणजे त्यांचे भांडणं, बोलणं, चालणं बहिणीमध्ये होतच असतंय. प्रत्येकाच्या बहिणीत भांडणं होतात, पण माझ्या बहिणी खूप चांगल्या आहेत.
एवढा डिझाईन बंद नको घेऊ म्हणा, पहिला जसं तसंच घे.
काय दिलं बेटा ओमा तुला? ओमा तुला काय दिलं?
काय घेतलं पाय काय दिलं
कोण दिला पॅन? कोणी? उपाने गिफ्ट दिला का तुला?
नाही म्हणे तर इनत मग काय जात नाही इनतच्या खाली. हा
हम्म. ओ वाव, मस्त आहे हा. मी घ्यायला थांबलो आता स्ट्रॉबेरी. बाबा चाललाय स्ट्रॉबेरी घ्यायला. बघू दे
निवडून निवडून घेऊ नका
ओमा, दाखव स्ट्रॉबेरी. तू घेतोय ओमा स्ट्रॉबेरी? ओम साईने खाल्ली स्ट्रॉबेरी. मस्त आहे, गोड आहे बेटा.
निवडून निवडून घ्या लाल लाल.
स्ट्रॉबेरीचे दिवस आहेत ना आता, नंतर स्ट्रॉबेरी भेटते इकडे ना नाशिक भागामध्ये.
नव्वद सांगलं तुम्ही साठ बी सांग.
दिंडोरीमध्ये आम्ही थांबलोय आता फॅमिली सहित. आता आम्ही जाणार स्वामी समर्थ केंद्रामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर चला तुम्हाला पण दर्शन देतो, पण मध्ये व्हिडिओ शूटिंग करू देत नाही, त्यामुळे आम्ही बाहेरूनच म्हणजे मध्ये आम्ही जाणार, पण शूटिंगमध्ये अलाव नाही आहे. केंद्रातून झालं आहे आमचं आता दर्शन. आम्ही निघालो आहे आता परतीला. आम्ही चाललो आहे वसई. चला मग भेटू पुन्हा. कॅमेरा अलाव नसल्यामुळे आम्ही तिथं काही व्हिडिओ काढत नाही, कारण की परमिशन तिथं नाही आहे. आम्ही आता मस्त सगळ्यांनी दर्शन घेतलं आहे, व्यवस्थित आमचं दर्शन झालं आहे. आणि आता गुरुमाऊली यायचा टाईम होता, पण ते टायमिंग त्यांना माहीत नाही, अडीच वाजता येतात सांगतात.
आणि काल त्यांचा बड्डे होता.
आणि गुरुमाऊलींचा काल बड्डे असल्यामुळे आम्ही त्यांना त्र्यंबकेश्वरलाच भेटलो आहे. चला मग.
हो, माझा चेहरा बघा कसा झाला सनरूफ मध्ये उभा राहून. काय रे मग इकडे पाय.
लांब लावून गेला.
फायनली आम्ही पोहोचलोय आता घरी. आता वाजले सात. आईने घेतलाय सामान. आता काय बाकी का गाडीत?
मग अजून.
हॅलो मित्रांनो, आता मी आलोय घरात. आज प्रवास करून खूप थकलोय, त्यामुळे चला आता मी ब्लॉग इथपर्यंतच एंड करतो. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग सहित. मग I hope तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आवडेल. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला उद्या भेटू पुन्हा. बाय. इकडे बघ, काय ते स्ट्रॉबेरी काढली पण खायला.
स्ट्रॉबेरी खा. स्ट्रॉबेरी
घरी येता येता आमच्या ओमनी आणि राजने काढली स्ट्रॉबेरी खायला. दोघं भाऊ बसून मस्त स्ट्रॉबेरी खातात बघा.
बघा किती मस्त स्ट्रॉबेरी,
खाऊ.
मस्त आहे पण.
बाप मोठी.
आईला.